भंडारकवठे केंद्र शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शंकरनगरात मोठ्या थाटात संपन्न झाला. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केंद्रप्रमुख एम. एम. कमळे, मुख्याध्यापक बी. बी. बनपुरे, अमसिद्ध उमराणी, निलेश नंदर्गी, बाळासाहेब वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर अनिल म्हेत्रे यांनी सोलापूर जिल्हा खो खो पंच परीक्षेसंदर्भात माहिती दिली. तज्ज्ञ मार्गदर्शक लोहार यांनीही माहिती दिली. यावेळी गुरु फॉर लाईफ व ड्रीम फाउंडेशन यांच्याकडून आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद शाळा निंबर्गी येथील सहशिक्षिका शोभा चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. आनंदनगर शाळेत बदलून आलेले बाळासाहेब वाघ यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय परिसरात वड, पिंपळ, चिंच या रोपांचे वृक्षारोपण केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व गावचे सुपुत्र रेवणसिद्ध राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्रप्रमुख एम. एम. कमळे यांनी पॅट व शैक्षणिक साहित्यपेटी, पहिली पट वाढविणे, शालेय पोषण आहार, अमृत रसोई आदी प्रशासकीय बाबी सांगितल्या. सूत्रसंचालन व आभार नंदकुमार विजापुरे यांनी मानले.